आता आपले नशीब आपल्या सोबत.
शाही गोल्ड.
शाही गोल्ड, शाही माणसांची शाही गोल्ड.
भारतातील सर्वश्रेष्ठ राशींचे भाग्यरत्न प्रदर्शन आणि विक्री.
हो हो, भारतातील सर्वश्रेष्ठ राशींचे भाग्यरत्न प्रदर्शन आणि विक्री दिनांक चौदा डिसेंबर ते अठरा डिसेंबर पर्यंत फक्त आपल्या पंढरपूरमध्ये.
पंढरपूरमध्ये प्रथमच मोफत ज्योतिषी सल्ला आणि राशीरत्न प्रदर्शन.
यामध्ये पाचू सन्मान, यश आणि सुख संपत्ती वाढवण्यासाठी, नीलम शनिपीडित लाभदायक भाग्य निर्माण करते, मोती गृहशांतीसाठी व धनप्राप्तीसाठी मदत, पुष्कराज आत्मविश्वास आणि यश वाढविण्यासाठी, मुंगा विवाहातील बाधा व उन्नतीसाठी लाभदायक, लसण्या नजरदोष दूर करण्यासाठी लाभदायक.
सर्व रत्न हे ओरिजिनल आहेत.
मुंबईचे सुप्रसिद्ध ज्योतिषी, सर्टिफाईड राशीरत्न आणि हिरे आपल्या पंढरपूरमध्ये. शाही गोल्ड.
सौंदर्य खुलवणारा सोनेरी साज.
शाही गोल्डमध्ये तुमची खरेदी होईल खास. आमचा पत्ता दामोदर मार्केट, मरोडेकर मॉल शेजारी, स्टेशन रोड, पंढरपूर. मोबाईल संपर्क नव्याण्णव तेवीस एकोणसाठ पाच हजार शंभर आणि सत्याहत्तर सत्त्याण्णव पंचेचाळीस सदुसष्ट एकोणनव्वद.
एक वेळ अवश्य भेट द्या. शाही गोल्ड, चौदा डिसेंबर ते अठरा डिसेंबर पर्यंतच.
शाही गोल्ड आपल्या पंढरपूरमध्ये, एक वेळ अवश्य भेट द्या.